O B C विरुद्ध मराठा हा तणाव मराठवाड्यामध्ये खूपच जास्त चिघळत चाललेला आहे, खूपच जास्त वाढत चाललेला आहे. आणि त्याच्या मागचं कारण देखील तुम्हाला माहितीच असेल की मराठा आरक्षणानंतर ज्या पद्धतीचं राजकारण हे मराठवाड्यामध्ये झालं, त्यानंतर ओबीसी विरुद्ध मराठा हे समीकरण खूपच जास्त चर्चेत आहे. आणि त्यामध्येच तुम्हाला माहिती आहे की महायुतीचे जे कोण लोक उभे राहिले होते मराठवाड्यामध्ये, त्यातले बहुतेक लोक हे पडलेले आहेत. आणि त्यातच सर्वात चर्चेचा भाग राहिला तो म्हणजे Pankaja munde या हरल्या आणि ज्या फरकाने हरल्या त्यामध्ये देखील चर्चा चालू आहे. कारण की आता ओबीसींच्या जे जे ओबीसी समाज आहे ते ओबीसी समाज आता एक मागणी करत आहे भाजपच्या जो हायकमांड आहे त्यांना की काहीही करा, Pankaja munde यांचं पुनर्वसन करा, अन्यथा आम्ही बीजेपीला काय कुठला जो कोण असेल त्याला कोणालाच मतदान करणार नाही, मतदानावर पूर्णपणे बहिष्कार टाकू, असा आता एक काय होतं निर्णय हा ओबीसी समाजाने मराठवाड्यामध्ये घेतलेला आहे. आता हे बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे, कारण की असा प्रकारचा जर कोणी दबाव टाकायचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच भाजपच्या हायकमांडला यावेळेस त्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागणार आहेत. कारण की Pankaja munde यांना काही खूपच कमी मतदान झालेलं आहे असं नाही, ऑलमोस्ट पावणे सात लाखाचं मतदान हे Pankaja मुंडेंना झालेलं आहे. आणि त्याच्यावर नक्कीच भाजपचे जे श्रेष्ठी आहेत किंवा भाजपचे जे हायकमांड आहे हे नक्कीच विचार करतील, कारण की हा ताणतणाव मधून कुठे ना कुठेतरी तोडगा काढून Pankaja मुंडेला मोठं करणं हे खूप गरजेचं आहे. विधानसभेच्या अगोदर जर ह्यांनी विधानसभेच्या अगोदर जर Pankaja मुंडेला त्यांनी काही पुनर्वसन नाही केलं तर संपूर्ण ओबीसी समाज हा मतदानावरच बहिष्कार टाकेल, असं सध्या वातावरण हे मराठवाड्यामध्ये चालू आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे, हे नेमकं हे दृष्टिकोन कुठल्या दृष्टिकोनातून ह्या गोष्टी चाललेल्या आहेत या नक्की कमेंटमध्ये मांडा, कारण की तुमचं मत हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की तुमच्या मताने बघितलंच असेल खूपच जास्त बदल हा झाला होता. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.